आता आम्ही चाललो काजू गोळा करूक. आता काजू लागले तरी पण बघूया पडलेले काय गावतात काय. माझा भाव पुढे चाललाय महादेव, आणि मी मागसून. बघूया जवळ जवळ करूक. काजी दुकानातले काजू गर घेतो त्यापेक्षा हे काजू जे आम्ही जवळ करून नंतर भाजतो आणि फोडतो ते चव वेगळी लागते, खायला मजा येते त्याची. बरे बारीक तुकडे झाले तरी पण लागतात मस्त. ही आमची जुनी बावडी आहे, ते कोण आता बघणतच नाही ना रे. पाणी याच्यात कितीतरी पाणी असतं पण ते कोण साफ करणत नाही. एकच पंप आहे आपाचा फक्त याच्यावर. आता इथे शेती करू शकतो 12 महिने या बावडीच्या जीवावर. तर काय करणार लोकांना, आता सगळ्यांना नोकऱ्या पाहिजेत, लागवड नको करायला. ए आपली कलमं कुठली पडली बोल सांगत होती. ही कोणाची आहात? सगळी मंगेशची आहे. हा बघा एक काजू बघा अजून आहे, लागला लागला. हा मग शॉर्ट फोटो करतो. हा बघा लागला बोलला तरी पण हाय. हे मंगेश गावडे आमचे मित्र आहेत, त्यांची बाग आहे. त्यांनी तसे पण मला काजू दिलेत, तरी पण एक झाडी मारतो आपली, भेटले तर भेटले थोडेफार. हे बघा पडलेले काजू, हे बघा, पडलेले हे वेचतोय आम्ही. ही फका ना रे, ही फग, ह्या फगा, ही काजू पुढे ते बोंडवा खाते फक्त. सावकाश काटे लागतात इथे, हे काटे आहेत ना, हे काटे लागतात हे बघा, आणि पायाबरोबर सॉल्टा निघतात. हे आता 350 कलम आहात रे, एवढी मोठी बाग आहे. उत्पन्न असेल त्याला ना तेवढं. ते बघ, ते पुढे पुढे बघते. हे बघा, ह्याला जे काटे आहेत ना, हे काटे लागतात पायाला आणि साल्टा निघतात मस्तपैकी. पाय ओढला तर चामडे निघणार, बारीक काटे आहेत. हे कसले काय काटे रे, का काय म्हणतात रे? खैर खैर.
काय डिमांड असा.
हां, काजीमध्ये असतात ना ते, म्हणजे पाय घातलो आणि ओढलंच तर चामडा आहे त्याला. हे बघा हे खैर, हे काटे बारीक काटे आहेत त्याला.
जमिनीवर पडलेले काजू आहेत. विटांची माती ती ही सगळी माती ती जामा खाली जेसीबीने काढायची आणि मालका एक डंपरचे 700 रुपये ते मातीचे. ते आपल्याकडे ती माती आहे, काय काय ठिकाणी माती नाही भेटत, ते माती पण लागते विटांना मेन. ते घर बांधताना लोकांना लागते ते विटा. त्या दळव्यांच्या घराकडे थंयसर ती भट्टी आहे मरे,
वरती 4-5
वरती 4-5 भट्टी आहेत आणि तिथे खाली भट्टी आहे. तर असं आहे, हे आहे आमचं कोकण. तिथं कुठे काय ऊन नाही, मेहनत करावी लागते पण त्याच्यासाठी. जमिनीची अशी किंमत, मातीची पण किंमत आहे. विटांची माती 700 रुपये डंपर काढून न्यायची स्वतः JCB लावून, तो त्यांचा खर्च ना रे, मग घेणारच. आणि मग मालकाखाली ते डंपर भरल्यात का 700 रुपये द्यायचे. ती बघतो या. चला तरी आता एक शेवटची माहिती दिली मातीसाठी, मतलब माती पण, मातीची पण किंमत भेटते. तर असं हे आता परत एकदा काजू आहेत 2-3 जवळ करतो आणि निघतो. Bye bye. पडलेले म्हणजे शोधायला पाहिजे. या पत्ताऱ्यामध्ये हात घालायला भीती पण असते, कोणतरी असायचं बारकं जीवाणू. हे बघा रस निघतोय कसा. हे आपले प्रॉपर्टी म्हणजे नरमातली नाही आपण बोलतोय, हे नरम, हां नरमात ही आमची जागा आहे ती. तर पहिल्यांदा हे इथेच एक चोर होता ना रे, मौलो सगळा चोरून न्यायचा आमचा. आंबे लागले का चोरायचं, आणि आता लागतच नाही बिचारे. या वर्षी तर नाही लागले, पुढच्या वर्षी बघूया. मध्ये रस्ता आता परत आलो मंगेश गावडेच्या ग्राउंड ह्याच्यामध्ये बागेमध्ये. हे आमची आहे, इथे फक्त आंबे आहेत, जांभळे आहेत. आणि ही मंगेश गावडेची 350 कलमाची बाग काजूची, 350 कलम. व्हेरी गुड. बरा बाबा.
हे बघ, समोर आहेत. हे बघ, हे बघ. एक, दोन, तीन, चार, पाच. हे बघ. हे भेटले, 8-10 काजू आहेत. अशी ही मजा काजू हे जवळ करायची. एवढे भेटले तरी पण अजून आहेत चार पाच. इथे भेटले, बऱ्या काजू भेटले. इथे आहे, इथे आहे. मी देतो तुला, धर. बघा इथे मुंग्या बघा किती आहेत त्याला वासाला. हे धर, हे धर, हे धर, हे धर, हे धर. ते दोन आहेत. याच्यात टाकतो ना, ते नंतर काढूया. इथे दोन आहेत. काय ग, वर लागतं रे, काटे लागले. असे शोधून शोधून घ्यावं लागतात बाबा. मेहनत केल्याशिवाय काय भेटणार नाही. मेहनत करूची लागता त्याच्यासाठी. बसान काय गावाचं नाही, शोधल्यावर भेटणार. कोणतरी सांगणार मंगेशाक, तुझ्या कुंडात कोणतरी गेले रे. ह्याला बागेला इकडे कुडाण, कुडाण बोलतात. कुडाण म्हणजे बाग. तर तो मंगेश मग महादूलाच विचारणार, कोण गेले रे? महादू सांगणार, भाऊच गेलो आणि कोण नाही, भाऊ गेलो. हां, जाऊन दे. काय चलात, आमका तू काही नाही करणार. एवढा ह्याचं कुडून आहे बाबा. तर आता काय काय काजू ते घेत नाही, कारण काय उलागलेत, उलागले म्हणजे संपलेत काजू. एप्रिलमध्ये जास्त जोर असतो काजूला. आता मे एंड झाला, आता काय नाही. पण आता असे पडलेले आपण जवळ करायचे, भेटणार चार काजू खायला. इथे आहेत माद्या, धर, इथे खूप आहेत.
हे बघा काजू, ढूंढने से सब मिलता है भाई, कितना भी हो गया तो भी चलेगा. असे शोधायला लागतात काजू. हे बघ, हयसर काढून ठेवले सगळे. ते काढायला कंटाळा येतो, ज्यूस येतो ना, हात खराब होतात, म्हणून मी त्याच्याकडे देतो काढायला. आणि त्याला मुंग्या पण असतात खूप, मुंग्या आणि हुंबले असतात त्या लाल मोठ्या मुंग्या, हुंबले बोलतात, हुंबले. तर अशी ही आमची काजू शोधण्याची मोहीम आता आम्ही ओव्हर करतो, जातो घराक. बस झाले, संध्याकाळी भाजू होय. भाजायला काय नाही, पण फोडायला थोडा त्रास आहे. मग दाखवतो कसे फोडतात ते. आणि ह्याची मजा वेगळीच असते. आणि ह्या काजू भाजून खाल्ल्याची चव पण वेगळीच असते. दुकानाचे काजू 800 रुपये किलो आहे, सालाचे, बिन सालाचे 1000 रुपये किलो आहे. पण ते काजू आणि ह्या काजूमध्ये खूप फरक असतो. हा बघ, तो बोंडू आहे बघ समोर, डोक्यावरती बघ. तर चला तर मित्रांनो, आता आपण हा व्हिडिओ इथे संपवूया. ह्या कोणी काय केला रे बावडी?
विटा बनवायची माती.
हां, विटा बनवायची माती. विटाचा कारखाना आहे तिथे, त्याची ही माती आहे. चला तर जाऊया घराक, पेज खाऊक. तर चहा पिली, आता पेज खाऊक जातो घराक. Bye bye.